हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि माझी बायको मुंबई विद्यापीठामध्ये आलो. तिथे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी टाटा मॅरेथॉन आहे आणि उद्या आहे, उद्या एकवीस तारीख आहे. तर ज्यांनी ज्यांनी हा सहभाग ह्यामध्ये घेतलेला आहे ते तुम्हाला सर्व मुंबईमध्ये उद्या सीलिंक वरळीवर धावताना दिसतील मंडळी. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला मी दाखवतो. इथे वेगवेगळ्या कंपनीचे स्टॉल लागलेले आहेत, टी शर्ट असतील, शूज असतील, अजून वेगवेगळे त्यांचे जे काय काय म्हणतात ज्यूस असतात, सॉक्स आहेत, असे खूप सारे आहेत.
सॉक्स आहेत
मी तुम्हाला आता त्या ह्याच्यामध्ये या पेंडलमध्ये दाखवतो. तर चला दुरून दुरून दाखवतो. खूप महागडं आहे, कारण स्पोर्ट्स म्हणलं की खूप महाग असतं, ब्रँड असतं.
आणि ब्रँड आहे सगळे, डिकॅथलॉन सगळे ब्रँड आहे, तर तुम्हाला वस्तू चांगल्या मिळतील, महाग आहे पण चांगल्या मिळतील. काही लोकांनी स्वतःच्या प्रमोशनसाठी फ्री सुद्धा ठेवलेले आहे गिफ्ट. त्यांचा एक गेम आहे, तो तुम्ही खेळायचा, मग तुम्हाला एखादी पाण्याची बॉटल किंवा चांगलं ज्यूस किंवा बॅग किंवा ह्याचे छान टॉवेल छोटे छोटे मस्त असं फ्री सुद्धा ठेवलेलं आहे. फक्त त्यांच्या फेसबुक I डीवर जाऊन एक फोटो अपलोड करायचा त्यांच्यासोबतचा, त्यांच्या ब्रँडसोबतचा, आणि तुम्हाला ते गिफ्ट फ्री मिळेल. तर असं सुद्धा प्रमोशनसाठी गोष्टी इथे आहे.
चला तर आपण पाहू, तुम्हाला दाखवतो फ्रंट कॅमेरा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी टाटा मुंबई मॅरेथॉन हे एकवीस जानेवारी उद्या आहे मंडळी.
एकवीस जानेवारी
आम्ही आज आलो ते पाहण्यासाठी. तुम्ही पाहू शकता इथे खूप सारे वेगवेगळ्या कंपनीचे स्टॉल लागलेले आहेत आणि सर्व ब्रँडेड आहेत. हे खूप छान इथं फोटो सेल्फी पॉईंट केलेला आहे, हे पाहू शकता. आजचा शेवटचा दिवस आहे आणि सर्व पॅकिंग करतायत कोणी. वा, इथे काय आहे? मी आणि रेणू दोघ जण आलो आहोत. हे काय इथे पाहायचं का? हे पहा. हॅलो हॅलो, काय तो
ए रुक इधर जरा फोटो निकालने.
विकास होगा तेरा, विकास तेरा हो गया क्या? क्या क्या इसने काय केलंय?
क्या करना है इधर? चला, टास्क दिलेला आहे, टास्क पूर्ण करायचं. क्या डान्स है क्या?
अरे नहीं सर, नहीं है, खाली खड़े रहना है.
हाँ. खड़े रहना है. वाह वाह, क्या मिलने वाला है?
गौरी है ना? अरे तू पागल है क्या?
कर कर कर.
पीछे पीछे.
पीछे, थोडा पीछे. टास्क आहे, त्याच्यावर थांबायचं. खाजगी प्रायव्हेट बँका पण आहेत. रेणू, तर करायचं काही ते आपलं कार्टून होतं ना तयार. हा, लगेच मंडळी, इथं कार्टून तयार होतं आपलं. चला. आत्ता एक वेगळा अनुभव घेतला आम्ही. आपलंच कार्टून कसं दिसतं हे आम्ही फोटो काढलेला आहे. तो व्हिडिओ आम्ही त्याच्यात टाकू. सर्व पॅकिंग करतात. चॉकलेट आहे. चल बरं, इकडे काय fast stop fast medical company आहे.
हे टी शर्ट चांगले आहे.
पाहूत ना, चल ना, चल.
बघायचं का तुला?
असंच एक चक्कर मारू. कलर आहेत ना वेगवेगळे.
तो आवडला मला. मला काही जरुरी नाही आहे.
हो, आपण घेतलेलं कंपनी. सर्व स्पोर्ट्स कंपनी आहेत मंडळी.
चला, इथं करावं. चलो.
काय करायचं?
ते देत नाही तशी शूज.
हा,
शूजवाल्यांकडे खेळावं लागतं.
हॅलो.
कशी आज खेळलीस की नाही? हो ना, मजा आली.
बरं, काय ते कार घेतली का आपण?
सांगितलं तर नाही, रजिस्ट्रेशन केलं.
हा, कसं?
नाही हो का? त्याचे क्वेश्चन मला पाहायला एवढं भयानक असतात.
ते
ते सगळे आले तिथे.
रेणू मॅडमचे स्टुडंट आहे ते डान्स क्लासमधले.
फोटो नाही.